नमस्कार मित्रांनो, शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या नामवंत व्यक्तींचा महाराष्ट्रभर फिरून त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आम्ही त्यांना स्टार महाराष्ट्राचे हा पुरस्कार देत असतो. हे नवं वर्ष आहे. M C M T V आणि साई सागर एंटरटेनमेंट तर्फे हा पुरस्कार सोहळा दरवर्षी आम्ही आयोजित करत असतो. आज आम्ही अशाच एका महान व्यक्तीची निवड केलेली आहे, ते माननीय मोतीराम बाळासाहेब राख साहेब, उपकार्यकारी अभियंता, भिंगारी, पनवेल, जिल्हा रायगड. त्यांचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे, त्यांनी कसं इथपर्यंत दरमजल करत या पदापर्यंत ते पोहोचले, जाणून घेऊयात त्यांच्याचकडून त्यांच्या यशाची गाथा. तर नमस्कार, प्रथमतः आपणास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार.
सर, आमच्या M C M T V आणि साई सागर एंटरटेनमेंट तर्फे तुमची माहिती मिळवून तुम्हाला आम्ही जो स्टार महाराष्ट्राचा हा पुरस्कार देत आहोत याबद्दल आपलं मत काय?
मला तर म्हणजे अचानकच हा फार मोठा आनंद झालेला आहे, कारण माझी या पुरस्कारासाठी तुम्ही निवड केलेली, त्यासाठी मी एम सी एम टी व्हीचे आणि आपले धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आपण उपकार्यकारी अभियंता म्हणून आहात. या विभागामध्ये काम करत असताना अनेक अडचणी आणि अनेक प्रश्न असतात. अनेक प्रश्नावर तुम्हाला रोज वेगवेगळ्या समस्या सोडाव्या लागत असतात. हे कार्य करत असताना इथल्या नेमक्या ज्यावेळेस तुम्ही इथे आलात त्यावेळेस सुरुवातीला कोणत्या समस्या होत्या आणि त्या तुम्ही सोडवण्यासाठी कसे प्रयत्न केले?
यापूर्वी मी अलिबाग येथे कार्यरत होतो आणि दोन हजार एकवीस ऑगस्टमध्ये माझी तिथून इथे बदली झाली. बदलीच्या नंतर ज्यावेळेस आलो त्यावेळेस तो आपला जो काळ पाहिला तर आपला तो कोरोनाचा काळ होता, म्हणजे दोन हजार वीस मध्ये कोरोना होता आणि एकवीसला पण तो कोरोनाचाच काळ होता आणि नेमका मी पावसाळ्यात तिथं रुजू झालो होतो. त्यामुळे पावसाळ्या पावसाळा असल्यामुळे आमच्याकडे सगळ्यात जास्त समस्या पावसाळ्यात असतात, कारण आमचे विजेचे प्रॉब्लेम चालू झालेले असतात. आणि ज्यावेळेस मी इथं रुजू झालो त्यावेळेस लोकांची इथं खूप गर्दी होती वीज विजेच्या समस्या मांडण्यासाठी. आणि दुसरं त्याच काळामध्ये जसं मी कोरोनाचा उल्लेख केला तर बिलं लोकांना खूप आले होते, कारण कोरोनाच्या काळामध्ये लोकांना बिलं पोहोचले नव्हते, ते भरले नव्हते, तर त्यामुळे बिलं खूप आले होते. तर प्रथमतः मी जेव्हापासून महावितरण कंपनीमध्ये काम करतो तेव्हापासून माझं एक ध्येय आहे की सगळ्यात अगोदर ग्राहकांना वीज पुरवठा गेला पाहिजे, त्याला सुरळीत भेटला पाहिजे. मी पहिल्यांदा काम करायला घेतलं की वीज पुरवठा कसा सुरळीत होईल यासाठी मी सर्व माझे जे काही सबस्टेशन्स आहेत त्यांना भेट दिली. ज्या फीडरवर वाहिन्यावर फॉल्ट होतात, ज्या त्रुटी आढळल्या त्या त्रुटी माझ्या शाखा अभियंत्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि एक पंधरा ते वीस दिवसामध्ये मी वीज पुरवठा सुरळीत केला आणि त्यानंतर मी ह्या खुर्चीवर थोडासा व्यवस्थित बसलो. मग राहिला बिलांचा प्रश्न. तो बिलांचा प्रश्न मी सोडवण्यासाठी ज्या सोसायटीज आहेत, गाव आहेत, तिथं आम्ही कॅम्प लावले आणि ज्या लोकांना चुकीचे जर बिलं गेली असतील ते आम्ही जागेवर दुरुस्त करून दिली आणि त्या लोकांच्या ज्या काही समस्या असतील, विजेसंबंधी असतील किंवा बिलाच्या संबंधी असतील, त्या दुरुस्त केल्या. तर त्यानंतर जवळजवळ एक महिन्यानंतर मी इथे शांततेत बसू लागलो आणि बऱ्यापैकी समस्या दूर झाल्या.
सर, ग्रामीण विभाग म्हटल्यानंतर आता जसं तुम्ही सांगितलं अनेक समस्यांना तोंड देत तुम्ही कार्यरत आहात. या अगोदर या पदापर्यंत येत असताना आपला पूर्वीचा थोडक्यात इतिहास आपण सांगा.
माझं मूळ गाव दौनापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. माझं प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंत झालं. पुढील पाचवीच्या पुढची शाळा आमच्या गावात नसल्या कारणामुळे आमच्या गावापासूनच एक सहा सात किलोमीटर अंतरावर नागापूर म्हणून एक मोठं गाव आहे. त्या गावी आम्ही माझी शाळा पाचवी ते सातवीपर्यंत शिकलो आणि सातवीपर्यंत शिकल्याच्या नंतर थोडे माझे मार्क्स वगैरे चांगले असायचे, तर ते मला काही लोकांनी सल्ला दिला की तू अंबाजोगाईला शिकायला जा. मग त्यानंतर मी आठवी ते बारावी पर्यंत शिक्षण अंबाजोगाई येथे योगेश्वरी नूतन विद्यालय अंबाजोगाई आणि योगेश्वरी महाविद्यालय अंबाजोगाई येथे पूर्ण केलं. तसं मुळात मला तसं म्हणजे सायन्सला जायचं नाही जायचं हा काही प्रश्न नव्हता, कारण आई वडील निरक्षर, म्हणजे मार्गदर्शन करणारं तसं कोणी नव्हतं. पण ते एक ओघामध्ये किंवा माझा जो मार्क्स वगैरे बघून सगळ्या शिक्षकांना असं वाटत होतं की जावं पुढे, म्हणून मी तसा शिकत गेलो तिथे. आणि बारावी झाल्याच्या नंतर मला तसं मेडिकलला जायचं होतं, पण नंबर नाही लागला, मग मी थोडासा खचलो होतो. परंतु मग मला ते बीएससी करावीच वाटेना, मग मी बीएससीला ऍडमिशन घेतलं, ते काढलं. परत नंतर बीए ला घेण्यासाठी प्रयत्न केला, आपण युपीएससी करावं असं वाटू लागलं, पण त्या गडबडीमध्ये माझं ऍडमिशनच झालं नाही. मी एक वर्ष घरी राहिलो. मग घरी राहिल्यामुळे मला शेतात वगैरे खूप काम करावं लागलं आणि मग त्यावेळेस मला जाणवलं की आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मग त्याच्या पुढच्या वर्षी मी इंजिनिअरिंगचा फॉर्म भरला आणि माझा शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे नंबर लागला. मी विद्युत अभियंता म्हणून तिथं पास झालो. आणि दोन हजारला पास झाल्याच्या नंतर मी त्या तोपर्यंत काही ह्याच्या म्हणजे जागा निघाल्या नव्हत्या, भरती कुठल्याही प्रकारची चालूच नव्हती. त्यामुळे दोन हजार तीन मध्ये ज्यावेळेस भरती निघाली त्यामध्ये मी पास झालो आणि माझी महाविद्यालयामध्ये एम एस सी त्या काळच्या एम एस सी मध्ये निवड झाली. आणि त्यानंतर माझी पहिल्यांदा जी पोस्टिंग झाली ती पानगाव, लातूर जिल्ह्यामध्ये.
तिथं एक ते दीड वर्ष मी तिथं होतो. त्यानंतर परत माझी बदली परळी वैजनाथ येथे झाली. मी तिथं जवळजवळ पाच वर्ष एक कनिष्ठ अभियंता म्हणून काम केलं. त्यानंतर मी एक रिक्वेस्ट टाकून ठेवली होती की कल्याण झोनला आपल्याला काम करायचं आणि दोन हजार अकरामध्ये आमची ती रिक्वेस्ट गृहीत धरली गेली आणि कल्याण झोनला मी दोन हजार अकरामध्ये आलो. दोन हजार अकरामध्ये डोंबिवली येथे मी जवळजवळ चार ते पाच वर्ष काम केलं आणि त्यानंतर पदोन्नतीवर माझी पदोन्नती झाली. त्यानंतर माझी पोस्टिंग लांजा येथे झाली होती, पण तिथून परत माझी बदली कल्याण झोनला झाली. त्यानंतर मी चार ते साडेचार वर्षे अलिबाग दोन उपविभागात काम केलं. तिथलच्या बऱ्याचशा समस्या होत्या. तिथं पॉवर सप्लायची फार अवस्था बेकार असायची. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिथं म्हणजे रिमार्केबल काम म्हणता येईल असं तिथं ग्वाल्हेर मी काम केलेलं आहे.
क्या
आणि ऑगस्ट दोन हजार एकवीसला मी पनवेल दोन उपविभाग ग्रामीण भिंगारी येथे रुजू झालेलो आहे आणि आता सध्या तिथंच कार्यरत आहे.
क्या सर, इथपर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे, या प्रवासामध्ये तुम्हाला आतापर्यंत कोण कोण सहकार्य केलं आणि तुमचे आदर्श व्यक्ती कोण आहे?
सहकार्याचा मित्र परिवारांकडून पण मला चांगलं झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर शाळेत असताना काही शिक्षक सुद्धा खूप मला मदत करायचे. म्हणजे मला तर प्राथमिक शा शाळेपासून तेव्हापासून मला शिक्षकांनी मदत केलेली आहे. वडिलांचा मला चांगला सपोर्ट होता शिक्षणाच्या बाबतीत, पण वडील फार माझे शिस्तीचे होते. म्हणजे आमची आजही वडिलांच्या समोर बोलण्याची हिंमत होत नाही, म्हणजे एवढे शिस्तीचे कडक होते ते. म्हणजे खेळायला वगैरे तर आम्ही जाऊ शकत नव्हतो, एवढे शिस्तीचे होते.
क्या
शिक्षक आहेत, मित्र आहेत आणि आदर्श व्यक्ती म्हणाल म्हणजे म्हणाल तर मी महात्मा ज्योतिबा फुले, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समोर ठेवतो.
क्या क्या सर, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांचं कार्य तसं खूप महान होतं. त्यांनी समाजासाठी भरपूर कार्य केलं. त्यांच्याबद्दल आपण काय
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे म्हणजे फार मोठं दैवत आहे. जे जसं मी तुम्हाला असं म्हणलं की माझे आदर्श महात्मा ज्योतिबा फुले आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्याचप्रमाणे जे का रंजले गंजले त्यासी म्हणे जो आपले, त्याप्रमाणेच ऊसतोड कामगारांसाठी आणि जो गरीब वंचित समाज राहिला आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहात राजकारणात आणण्याचा जर सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर मी म्हणेल स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा आहे. आणि त्यांनी जे खरोखरच जे म्हणजे मुळात ग्रामीण भागात जाऊन जे कार्य करायला पाहिजे आणि जी एक म्हणजे सगळ्या समाजाची मोड बांधायला पाहिजे होती ती मोड बांधलेली मला दिसते.
सांगाल? सर, भविष्यातलं स्वप्न काय?
भविष्याचं स्वप्न आता महावितरणमध्ये कार्यरत आहे. मी आता याच्यातून तर काही दुसरीकडे जाणार नाही, पण महावितरणमध्ये ज्या काही नवीन नवीन सुधारणा आपल्याला करता येतील किंवा ज्या ठिकाणी मी इथं काम करतो आहे ह्या कामातून माझा ग्राहक जो आहे तो ग्राहक समाधानी राहिला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर हसू राहिलं पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे.
क्या सर, मध्यंतरी जो कोरोनाचा काळ होता त्या काळात तुम्ही जनसेवा केली, कारण लोकांना वीज पुरवठा करणं म्हणजे त्या काळात तुम्ही जोखीम घेऊन लोकांपर्यंत पोहोचायचे आणि तुमचा वीज पुरवठा सुरळीत ठेवायचे. त्या काळात तुम्ही परिवाराला वेळ कसा द्यायचे?
कोरोना ज्यावेळेस आला त्यावेळेस सर्वांकडे असं भीतीचं वातावरण होतं आणि बघा नेमकं कोरोना आणि निसर्ग चक्रीवादळ हे दोन्ही एकत्र आलेले आहेत आपल्याकडे त्यावेळेस. पण निसर्ग चक्रीवादळाने आमच्या सर्व जवळजवळ जे काही इन्फ्रास्ट्रक्चर होतं आपल्या कोकणामधलं ते बऱ्यापैकी पूर्णतः अक्षरशः झोपलं. ते उभा करणं सोपं काम नव्हतं आणि त्यावेळेस आपल्याकडे काही कोरोनाचे एवढे काही असे पेशंट दिसत नव्हते. आणि त्या पेशंट त्या काळामध्येच आम्हाला म्हणजे ज्यावेळेस हे बाहेर पडून हे काम करावं लागलं होतं, मग त्यावेळेस कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता आम्ही म्हणजे तुम्हाला सांगायला मला हे वाटेल, अभिमान वाटेल की अलिबाग दोन विभागामध्ये आमचा एक फार मोठा फीडर आहे, रिव्हर्स फीडर. त्या रिव्हर्स फीडरवर काम करत असताना आमचा हमेशा तो फीडर असा बंद राहायचा, पण त्या दिवशी ज्या दिवशी चक्रीवादळ झालं होतं त्या दिवशी संध्याकाळीच आम्ही जवळजवळ ऐंशी टक्के फीडर चालू केला त्याच दिवशी आमच्या लोकांनी मिळून. आणि कोरोनाच्या काळामध्ये भीती होतीच, समजा मास्क लावणे, सॅनिटायझर वापरणे, ह्या सगळ्या गोष्टी वापर करून आम्ही लोकांना सेवा दिली. आणि त्या करत असतानाच थोडंसं परिवाराची पण काळजी असते, सगळ्यांना भीती होतीच. मग आम्ही ज्यावेळेस घरी वगैरे यायचो तर आमच्यासाठी बकेट भरून बाहेर ठेवलेलं असायचं, तर ते आंघोळ करून वगैरे आम्ही तर ते शेवटी काळजी घेणं गरजेचं आहे आणि काळजी घेणं.
अच्छा, तर या तुमच्या प्रगल्भ अनुभवातून नवीन येणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी एवढंच नक्की म्हणेल की तुम्ही ज्यावेळेस ह्या कंपनीत महावितरणमध्ये याल त्यावेळेस तुम्ही कुठून आलात, तुम्ही कुठल्या परिस्थितीतून आलात किंवा कुठल्या कॉलेजमधून शिकलात यापेक्षा ज्यावेळेस तुमची इथे एंट्री होणार आहे त्यानंतर जी काही तुमची भूमिका आहे ती फार महत्वाची आहे. तुमचा पाठीमागलचा जो भाग आहे तो तो कुणीही पाहणार नाही, पण तुम्ही ज्यावेळेस इथे येऊन जे काम करणार आहात तर ते महत्वाचं आहे, ते पाहिलं जाणार आहे. तर त्या नवीन भूमिकेत ज्यावेळेस तुम्ही काम करायला इथे याल त्यावेळेस तुमचं समर्पण महत्वाचं आहे, नवीन तंत्रज्ञानाची कास धरणं महत्वाचं आहे आणि टीम वर्क म्हणून एक आदर्श ठेवून त्याच्यावर काम करणं महत्वाचं आहे. हे करत असतानाच तुम्हाला ग्राहक हा केंद्रबिंदू मानला गेला पाहिजे, त्याचं समाधान झालं पाहिजे आणि कार्य काम करत असताना नवीन कल्पकता तुम्हाला करता आल्या पाहिजे. त्या कल्पकतेतून म्हणजे कंपनीचा नक्कीच फायदा झाला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाची गुणवत्ता आणि तुमच्याकडे सातत्य ठेवावं एवढं सांगेन.
सर, भविष्यामध्ये महावितरणनी कोणत्या अशा नवीन सुधारणा कराव्यात असं तुम्हाला वाटतं?
महावितरणच्या सुधारणा बाबतीत जर बोलायचं झालं तर सध्या महावितरण खूप सुधारणा करत आहे महावितरण कंपनीमध्ये. तरी सुद्धा जे काही आहेत असं मला वाटतं किंवा जे आमचे लाईन्स आहेत त्या सुधारणा गरजेचं आहे. त्याच्या त्याला आपण म्हणू शकतो किंवा स्मार्ट ग्रीड व्यवस्थापन. समजा जिथं कुठं फॉल्ट होईल तो फॉल्ट शोधणे लवकरात लवकर किंवा रिंग मेन सिस्टीम करून तो तेवढाच भाग बाजूला करून बाकीचा भाग चालू करता आला पाहिजे, याच्यावर काम केलं पाहिजे. जे कर्मचारी आहेत आमचे त्यांच्यावरचे ट्रेनिंग वगैरे त्यांना दिलं गेलं पाहिजे, त्यांची क्षमता वाढवली पाहिजे. आमचं जे I T department सध्या आहे काम करत आहे त्याच्यामध्ये I T infrastructure चांगलं डेव्हलप झालं पाहिजे. त्याच्यामुळे ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या ट्रॅक झाल्या पाहिजे. त्यांचे व्यवस्थित वेळोवेळी त्याला समजलं पाहिजे की माझी कंप्लेंट जी दिलेली आहे ती कुठं आहे, ती कधी सुटली आहे, यावर सुद्धा तिथं काम केलं काम म्हणजे होणं गरजेचं आहे. आणि आता जसं ते ऊर्जा स्रोत वगैरे आहे, कोळशापासून वीज निर्मिती वगैरे होते, तर ते आता हळूहळू ते बंद होणार आहेत.
बरोबर.
तर उत्पादकता जी आहे ती अशी याच्याकडं पवन ऊर्जा किंवा सोलार याच्याकडं वळलं पाहिजे.
सो धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढून आमच्या या एम सी एम टी व्हीच्या प्रकट मुलाखतीसाठी वेळ दिला. शेवटचा प्रश्न असा आहे की हा जो स्टार महाराष्ट्राचे पुरस्कार आम्ही आपणास देणार आहोत, हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित कराल?
आपण जो स्टार महाराष्ट्राचा मला पुरस्कार देत आहे, मला थोडंसं गहिवरून देत आहे, माझे मित्र, सखा, बंधू डॉक्टर वाल्मिक एकनाथराव मुंडे, मी ह्यांना समर्पित करतो. त्यांचं मागच्या फेब्रुवारीमध्ये अपघाती निधन झालं. माझे फार जवळचे मित्र, माझे नातेवाईक, भाऊ, म्हणजे असा एक क्षण आमचा जात नव्हता की आम्ही एकत्र राहिलो. शिकायला आम्ही बरोबर होतो, लहान असताना गुरं ढोरं सांभाळायला पण आम्ही सोबत राहायचो. आणि अचानक त्यांचा दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालं. मी त्यांना समर्पित करतो.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, हे होते माननीय मोतीराम बाळासाहेब राख सर, उपकार्यकारी अभियंता अधिकारी, पनवेल डिव्हिजन.
मित्रांनो, यांच्यासारखं तुम्हालाही पुढे जायचं असेल तर नक्कीच प्रयत्न करा. शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी खूप खडतर परिश्रम करावे लागते. या परिश्रमातून खरंच साध्य होतं असे महान व्यक्ती. अशा व्यक्तींना आमच्या एम सी एम टी व्हीचा सलाम. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.